अजित पवार आपल्या काकांचं काय वय विचारता, त्यांनी मोदी साहेबांचं वय विचारायला हवं असं आव्हान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी अजित पवारांना दिलंय. तर मोदींचं वय 80 झाल्यानंतर त्यांनाही विचारू असं प्रत्युत्तर अजित पवारांनी पटोलेंना दिलंय.
त्यांनी आपल्या काकाचं विचारण्यापेक्षा आता ज्या विचारात ते गुंतलेले आहेत त्या नेत्यांचे प्रमुख जे आहेत मोदी साहेबांचं वय विचारलं पाहिजे.
तो आपल्या सगळ्यांचंच होणार आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस विचारू ना, ज्यावेळेस होईल 80च्या पुढे गेल्यावर विचारू.
मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला मिळालं, मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला मिळालं, फायदा झाला की माझ्यामुळे झाला आणि तोटा झाला की शरद पवार साहेबांमुळे झाला असं म्हणतात.
80च्या पुढं हा ठीक आहे, आमचं आम्ही बघू, बाकीच्यांनी नाक खुपसायचं काही कारण नाही. नानाला म्हणा, नाना तू किती पार्ट्या फिरून आलाय ते आम्हाला माहिती, कशाला शिकवतो मला.